राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709982110.
ओम एतापादस्य महिमा दोर्जायांशपूर्वः भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादुद्भौतैः पुरुषः पादोऽस्येह भवत् पुनः श्रीमन्महागणाधिपते नमः।
त्वमजासि गर्भदम्।
ध्यायामि, नमस्करोमि। ओम मन में बाबा का ध्यान करिए, आवाहन करिए। ओम ब्रह्मानंदम
परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादिलक्ष्यं। सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। shirdi महादेव पंढरपूर साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर। शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा। याहो याहो अवघे जन करू बाबासी वंदन, साई श्री वंदन करू बाबासी वंदन करू भले बाबा साई धाव पाव माझे आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ।
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915. राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील.
लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.